4-8 दिवस अगोदर सांगते ती, नोटीस लावते ती, 4 दिवस पुकारून जाते ती खाली करा. माझे पोरं नवरा आजारानं फणफणल्यात, येणार आहे का कोण वाचवायला येतं आम्हाला?
तारीख 7 फेब्रुवारी 2025 महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये आले होते. ज्या ठिकाणी मी आत्ता उभा आहे इथूनच जवळपास नवं पोलीस आयुक्तालय होणार आहे आणि त्या आयुक्तालयाच्या नव्या इमारतीच्या लोकार्पणासाठी आणि त्याचं भूमिपूजन करण्यासाठी फडणवीस आले. त्यांनी सांगितलं की पिंपरी चिंचवड हा मोठा इकॉनॉमी असलेला सगळा झोन आहे, मोठे बिझनेस आणि इंडस्ट्रीज इथे सगळे आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळात जर इथे कोणी गुंडागर्दी केली तर आम्ही त्यांच्यावर सुद्धा मकोका लावू. एक वाक्य हे आणि त्यानंतरचं दुसरं सत्य काय ते माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसेल. चिखली भागात आहे मी आत्ता, कुदळवाडीपासून आणखी थोडं पलीकडे, इकडं पवार वस्ती असेल, चिखली असेल, कुदळवाडी असेल. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून एकदम इंटेन्सिफाईड एन्क्रोचमेंट ड्राईव्ह सुरू आहे. म्हणजे काय, अतिक्रमणावरती कारवाई. आता अतिक्रमण या संज्ञेखाली जात, धर्म, पंथ किंवा आणखी कोणत्या गोष्टी किंवा राजकीय लागेबांधे या तशा खरं तर आले नाही पाहिजेत. पण पिंपरी चिंचवडमध्ये ज्यावेळी ही कारवाई केली जाते पालिकेकडून, जवळपास 300 एकरांपेक्षा जास्त हे आहे आणि ज्या इकॉनॉमी झोनमध्ये आपण सगळे आत्ता आहोत, ज्या ठिकाणी इथे लोकलाईट आहेत, एक मोठी इकोसिस्टीम या सगळ्यावरती उभी राहिली आहे, अर्थकारण आहे मोठं, जवळपास आता 1 लाख कामगार, इथलं काही ठिकाणचे कर्मचारी आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्यांच्या इथे इंडस्ट्रीज होत्या या सगळेजण आता बेरोजगार होतील की काय असा प्रश्न आहे. आणि या बेरोजगारीच्या गर्तेत आता हे सगळे सापडलेत. त्याचं कारण असं आहे, पालिकेने सांगितलं की अतिक्रमण आहे, इलिगल कन्स्ट्रक्शन्स आहेत, थेट कारवाई सुरू झाली, 15 दिवसाच्या नोटिसा देण्यात आल्या आणि त्यानंतर हे सगळं ड्राईव्ह सुरू झालं. आता मूळ मुद्दा असा आहे, इथे मायग्रंट भरपूर आहेत, बाहेरून आले, ज्यांनी इथे बिझनेस एस्टॅब्लिश केले, त्यानंतर त्यांच्याकडे काम करणारी माणसं असतील ती पण बाहेरून वगैरे आली, असे बरेच वेगवेगळी इथे सगळे लोक आहेत. पण त्यांच्याकडून घर, इथलं प्रॉपर्टी टॅक्स पालिकेने घेतलेला आहे, पाण्याचं सगळे घेतलेलं आहेत, अशा बऱ्याच एक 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 गोष्टी सगळे घेतलेल्या आहेत. आणि असं असताना पण मग ते इलिगल कसं आहे हे डिफाईन झालं आणि त्यानंतर सगळ्या कारवाई झाल्या. महिला पण आता बऱ्याच, मी आलो इथे सगळ्यांशी बोलतो त्यावेळी मला कळलं. तुमचं कुठे आहे ताई दुकान?
आमचं समोर आहे, 30 वर्षापासून आम्ही इथं समोर आहे म्हटलं यशोदीप एंटरप्राइजेस म्हणून 30 वर्षापासून आम्ही इथं छोटंसं बांधून धंदा केला. त्याच्यानंतर थोडं वाढवून वाढवून थोडंसं दुकान व्यवस्थित बांधलं, व्यवस्थित सेटल केलं सगळं. ह्यांचा टॅक्स भरतोय, सगळे बिलं भरतोय, सगळं लिगली सगळं चालू आहे, राहतोय वरती खाली धंदा आहे. मग ह्यांनी का असं करावं? कोणाच्या पोटात एवढं दुखत होतं? कशावर आम्ही आता जगायचं? कशावर आमचा आता हे उदरनिर्वाह चालायचा? ह्यांना कळायला पाहिजे ना जरा.
आता 4-8 दिवस अगोदर सांगते ती नोटीस लावते, ती 4 दिवस पुकारून जाते ते खाली करा. आज हार्डवेअरचं दुकान खाली करायचं म्हटलं तर कसं खाली करायचं? 30 वर्षाचा स्टॉक पडलेला असतोय. तर माझे पोरं नवरा आजारानं फन पडल्यात, पोराला ऍडमिट केलंय माझ्या दवाखान्यात नेऊन. आता येणार आहे का कोण वाचवायला इथं आम्हाला? नवरा आता जाऊन झोपलाय. रात्रंदिवस आम्ही तिथं दरवाज्यात बसून लोक लावून कामं करून घेतोय कसं तरी. आता पाया पडून 2 दिवस झालं मुदत वाढवून घेतली किंवा मुदत वाढवून म्हणजे त्यांना म्हटलं आम्ही राहतो, आम्हाला निदान कमीत कमी खाली तरी करू द्या, मटेरियल तरी काढू द्या. तर त्यांनी म्हटलं तुम्ही काय असं समजू नका की तुमच्यावरचं बालन टळलं या, म्हणजे काय करणार आहे ती नक्की आता या जागेचं.
जागा तुमच्या नावाने का?
हो, जागा आमच्या नावावर आहे, आम्ही खरेदी केलेली आहे जागा. आणि हे पण काय आत्ताचे नवीन नाही, 30 वर्षापूर्वी खरेदी केली, 30 वर्षापासून दुकान आहे इथं. कुणी सांगावं कुदळवाडीतल्या लोकांनी, आणि कुणाचं 5 पैशाला आम्ही हे नाही, आम्ही सत्याना धंदा करतोय आजपर्यंत.
हे कोणाचं इथलं आहे मागचं? कोणाचं? तुमचं आहे? कधी नोटीस आली तुम्हाला? तुम्हाला कधी नोटीस आली?
हे आत्ता 15 दिवसापूर्वी दिलं.
तुम्ही इथे आहे का? कधी नोटीस आली तुम्हाला?
एक 15 दिवसापूर्वी आम्हाला नोटीस आली, 15 दिवसात खाली करायला सांगितलं आम्हाला. आणि त्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीनेच की आमचं घर असल्यामुळे घराला नुकसान न व्हावं त्यामुळे आम्ही आमच्या हातानेच आमच्या पद्धतीने आम्ही काढून घेतलेलं आहे. आणि आज मोशी भागात मोशी रोडला एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई झाली की त्या ठिकाणी रोज हातावर पोट असणारे लोक आहेत, त्या ठिकाणी त्यांना आज पाणी प्यायची व्यवस्था पण नाही, त्यांचे खायची व्यवस्था सगळे रोडवर झोपलेत, त्यांचा पण विचार केला पाहिजे होता. 15 दिवसात काय खाली होऊ शकते? आज जर बघितलं तर पवार वस्तीमध्ये 50 वर्षापूर्वीचे भाडेकरी आहेत, ते 50 वर्षापासून टॅक्स भरतात, त्यांच्यावर पण अन्याय झालेला आहे, त्यांच्यासाठी पण काहीतरी व्यवस्था करण्यात यायला पाहिजे होती. प्रशासनाने एवढा गाळपाना केले 15 दिवसात. आजच्या डेटला पुणे जिल्ह्यातील, पूर्ण पुणे जिल्ह्यातील क्रेन ट्रान्सपोर्टवाले सगळे ह्या ठिकाणी अवेलेबल असून सुद्धा प्रत्येक लोकांना त्या सुविधा भेटत नाही आहेत. अक्षरशः लोक म्हणजे मरायला लागले, कितीतरी लोकांना हृदयविकाराचा झटका आलेला आहे.
आता काय झालंय, इतका मोठा ड्राईव्ह केला यांनी, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण असं सगळं सांगितलं आणि त्यानंतर ते केलं, म्हणजे त्यांच्याकडून एक तर टॅक्स गोळा करून घेतला, त्यानंतर सांगितलं की ते इलिगल आहे, त्यावर त्यांनी कारवाई केली. आता झालं असं माझ्या माहितीनुसार आता लेबर आधी किती होतं आणि आता किती?
पहिले लेबर चालू होता 700 रुपये, आता 2000 रुपये लेबर मागतात. निम्मे लेबर तर भीतीपोटी गावाला पळून गेलेले आहेत. तर आत्ताच्या डेटला एवढी बेकार अवस्था झाली, लेबर भेटत नाही आहे. क्रेनचा ज्या रेट चालू होता 700 रुपये, 3000, 2000 रुपये असे रेट घेतात. म्हणजे जशी परिस्थिती बघून रेट वाढत चाललेले. तर काय करायचं इथले स्थानिक लोक? आणि आजच्या डेटला स्थानिक जेवढे इथले स्थानिक युवक आहेत सगळे जे आहेत ते सगळे भाड्याच्या ह्याच्यावर चालले होते. कोणाचे ट्रान्सपोर्ट आहे, कोणाचे क्रेन आहेत, कोणाच्या रूम आहेत, सगळ्या आज सगळ्या खाली झालेल्या आहेत. तर त्यांनी काय करायचं? त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा काय प्रश्न आहे? उद्या त्यांनी काय करायचं आहे? आता जे आमचे काही पेशंट कोणी दवाखान्यात आहे काय सगळे म्हणजे टोटल आमचे ग्रामस्थ हे भाड्यावरच अवलंबून आहेत.
इथे काय आलं, इतक्या वर्षापासून एक मी जसं मगाशी इकोसिस्टीम हा शब्द वापरला होता, अर्थकारण सेट झालं. ते अर्थकारण याच्यावर सेट झालं की इथे इंडस्ट्री आली, वेगवेगळ्या इंडस्ट्रीज. म्हणजे आत्ताच्या घडीला पुण्यातली चाकण, कुरकुंभ असेल, तिकडं तळेगाव, ह्या सगळ्याचा बॅकबोन काय असेल तर ही कुदळवाडी चिखली, जिथे मोठं स्क्रॅप मार्केट आहे, जिथे सेकंड हँड डिलिंगचे पार्ट्स असतात किंवा स्पेअर पार्ट्स असतात, या सगळ्या गोष्टी इथे मिळतात. प्लायवूडचे मार्केट असतील, ऑटोमोबाईल इंडस्ट्री असेल, इतक्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि स्पेअर पार्ट्स मॅन्युफॅक्चरिंग पण आहे बरं का इथे. तर अशा त्या इंडस्ट्रीज पण सगळ्या आहेत. आता इतके वर्ष या सगळे इथे आहेत, जे आधी सुरुवातीला ग्रामपंचायत होती काही, आता तिकडे घेतलं.
हो, ग्राम.
हां,
त्यांनी काय सांगितलं की आमचं ज्या वेळेला बांधकाम चाललं होतं पर्सनली, त्यावेळेला ग्रामपंचायत होती. तर त्यांनी काय सांगितलं की तुमचं बांधकाम आता आम्ही तिथं नोंद करायला गेलो, आम्ही प्लॅन काढून आणला आपला नेहमीप्रमाणे. तर ते म्हणे आता सगळे पेपर कॉर्पोरेशनमध्ये गेलेत, आता आम्ही काय करू शकत नाही. मग त्यांनी आम्ही नंतर तुम्ही बांधा म्हटले त्यावेळेला, आता काही तुमचं काही हे नाही आहे. मग आम्ही बांधकाम केलं. त्याच्यानंतर कॉर्पोरेशनमध्ये आम्ही भरपूर हेलपाटे घातले, कुणी दाद घेतली नाही त्यावेळेला. 4 वर्ष हे केलं आणि त्याच्यानंतर तुम्ही टॅक्स भरा नाही तर तुमच्या ह्याच्यावर जप्ती आणतो. तेव्हापासून कंपल्सरी टॅक्स चालू झाला. आज 25-30 वर्ष झाला आम्ही टॅक्स पण भरतोय. कुठला एक पैसा सरकारचा कुठला आम्ही बुडवलेला नाहीये किंवा कुठेही आम्हाला आमच्याकडे सगळे पेपर अवेलेबल आहेत. त्यांनी येऊन सगळे चेक करावं आमच्याकडं की काय बुडवले. रस्त्याचं म्हटले रोड वाइंडिंग, आमची जागा या डिवायडरपर्यंत होती, तेवढी जागा आम्ही पहिली रिकामी सोडली होती. रस्ता वाढला, 24 मीटरवर इथला रस्ता झाला. त्याच्यानंतर म्हटले 30 मीटर. आज दुकानावर तिथं लावा कॅमेरा, आम्ही 30 मीटरपर्यंत खाली केले, शटर काढून घेतले.
हे पलीकडे पाडलं, हे तुमचं आहे का?
हे समोरचं हे यशोदीप आहे ना, हे आमचं आहे. तर आम्ही ते 10 फुटावर पॅक केलंय तिथं. आता म्हटलं आम्हाला असं वाटलं की फक्त रस्त्यासाठी चाललंय हे, ह्यांचं पण 10 फुटा होतं.
ह्यांचं पण 10 फुटावरच होतं. ह्यांचं सगळं काल जेसीबी आणि पोकलँड लावून पूर्ण पाडून टाकलंय.
हे आता आम्ही काल त्या सकाळच्या येतात ना, त्यांच्या पाया पडलो आम्ही. तेव्हा म्हटलं आमचं घर आहे, आम्ही राहतो इथं, आम्हाला थोडा तरी वेळ द्या तुम्ही खाली करायला.
10 फूट म्हणून त्यांचं सगळं पाडून दिले त्यांनी.
त्यावेळेला आम्हाला थोडासा आता वेळ दिलाय म्हणून आम्ही मटेरियल फक्त काढून घ्यायचं चालू आहे. आज माझा मुलगा नवरा दवाखान्यात ऍडमिट आहेत, काय करायचं? मी आज एकटी बाई, माझी मुलगी राहते तिकडून इथं माझ्या जोडीला आली आहे. रात्रून दिवस मी दारात बसून आहे तिथं. काय करायचं या आम्ही आमच्यासारख्या लोकांनी? यांनी जरा तरी विचार करायला पाहिजे होता किंवा सगळ्या अख्ख्या कुदळवाडीतल्या लोकांनी तरी काय करायचं, कशाच्या ह्याच्यावर जगायचं? ही पोचणार आहे ते का आम्हाला? आता आमचं सगळं बरबाद करून आज सगळं मटेरियल उचललंय आम्ही. तिथं गोडाऊन मध्ये, इथं गोडाऊन मिळेल, तिथं गोडाऊन मिळेल, रात्रून दिवसात 4-4 वाजेपर्यंत गाड्या माणसं लावतोय. आज एका ट्रकला आम्ही 20-20 हजार रुपये मोजतोय या का तर माल काढून फक्त माल तरी निदान ताब्यात राहावा.
इथे कंपन्या आहेत, कंपन्यामध्ये एवढी माणसं कामगार आहेत, सगळी कामगारांचं हे.
एवढे आता आमच्या अकाउंट होते कंपन्यांचे 50.
आता मी इथं रेकॉर्ड करतोय तर इथे कामगार कोण आहे? कंपनीत कोण काम करतं? इथे कंपनीत कोण काम करतं? कोण आहे कंपनीत काम करतात? कोणत्या कंपनीत?
आणू कंपनीमध्ये. हो.
तिकडे काय कंपनी पाडली का ठेवली?
हो, पाडले सर.
पाडली.
हो.
किती लोक काम करायचे तिथं?
सर्व 25-30 लोक होते त्यामध्ये सर. आता हे आम्ही इतकं बेकार झाला सर आता, म्हणजे खायला सुद्धा काही नाही सर.
कुठून आला तुम्ही?
आम्ही श्रीरामपूर, नगर जिल्हा.
नगरवरून आला तुम्ही?
हा.
आणि इथे किती वर्ष आहे तुम्ही?
सर, आम्ही 9-10 वर्ष झालं, आम्ही आमच्या मुलं इथं शाळा शिकते सर.
शाळेतच बोलायचं.
हो सर.
पगार होता तुम्हाला का रोजंदारी होते?
नाही सर, आता म्हणजे मंथली.
मंथली, महिन्याला पगार होता.
हो.
आणि काय कशा पद्धतीचं काम होतं तुमचं?
आता आपलं प्रेस मासर नाही का, ते होतं सर.
आता तुमच्या कंपनीतली सगळी माणसं
हो की सर, ते आम्हाला मग ग्राइंडर मारलं लागलं सर, हे बघा.
लागलं,
हा, ग्राइंडर लागलं, त्यामुळे मला एक रुपया सुद्धा भेटला नाही सर माझं.
हे लागलंय.
हो, लागलेलं आहे सर. एक रुपया सुद्धा भेटला नाही मला, माहिती का, पेमेंटचा.
आता जेव्हा ते पाडायला वगैरे सगळे आले होते, मग ते तुमच्या मालकाने काय तिथे सांगितलं काय नाही?
काहीच नाही सर. म्हणजे चाकणमध्ये बाहेर गेली म्हणे कंपनी, काहीच नाही, बाहेर गेली म्हणे. आपण कुठं जाणार सर? आमचे मुलं शाळेत शिकते इथं कुदळवाडीमध्ये. आम्ही कसं काय कुठं कुठं जाणार आता मुलाला सोडून?
किती मुलं आहेत तुम्हाला?
सर, एक मुला मोठा आहे आणि एक मुलगी, छोटा मुली. माझी मिसेस एक्सपायर झाली सर इथं भोसरीमध्ये देवळाच्या टायमाला.
नाव काय म्हणाल पूर्ण तुमचं?
रमेश वाघ.
रमेश वाघ नाव आहे तुमचं पूर्ण. रमेश वाघ येथे. त्यांनी आत्ता सांगितलं जसा विषय की 25-30 माणसं त्यांच्या एकट्या कंपनी होते. बरं, तुमच्या इथल्या आणखी किती कंपन्या गेल्यात ते सांगा मला.
सर, टोटल सर, पूर्ण टोटल, एक सुद्धा असे वाच, पुरं टोटल सर, एक सुद्धा वाचलेलं नाही.
कोण इथे अजून? तुमचं कोण, तुमचं शॉप आहे का इकडं? तुमचं कुठं? हो आलो, सगळ्यांशी बोलू आपण. आलो आलो, सगळ्यांशी बोलू आपण. तुम्ही काय करता?
माझ्या वडिलांचा इथं शॉप आहे कुदळवाडीत. 4 शॉप होते आमचे. MS स्क्रॅपचे शॉप होते. स्क्रॅप म्हणजे इंडस्ट्रियल स्क्रॅप होता तो, असा नाही, तर ते पण पाडले गेले यामध्ये.
किती नुकसान झालं आता?
नुकसान म्हणजे काय, खूप मोठा नुकसान झालं आहे. आणि वडिलांचा शॉप इथं 1988पासून होता. सगळं पेपर्स वगैरे आहे आमचे, सातबारा आहे. आम्ही लोक टॅक्स भरतात, वॉटर टॅक्स भरतात, सगळं काय केलं आम्ही. जे पण पालिका बोलली आम्ही सगळं काय मान्य केलं त्यांना बोललो आम्हाला टाईम द्या. फक्त 15 दिवसाचा नोटीस दिला आम्हाला त्यांनी. आता साधारण घर पण खाली करायचं असेल टेनंटला तर एका महिन्याचा नोटीस द्यावं लागतं, पण इथं तर 15 दिवसाचा टाईम दिला आहे. 15 दिवसात कुठं जाणार आहे, कुठं घेऊन जाणार एवढं सामान वगैरे, मटेरियल आहे आतमध्ये, जागा नाही, लेबरची शॉर्टेज, कसं हँडल करणार एवढं मोठं मार्केट, सगळं इकोसिस्टम कनेक्टेड असतं, सगळं बिघडून टाकलं यांनी.
आता काय सांगितलं आहे ते सगळं उचलून घेऊन जायचं का परत काय?
काय सांगायचं काय?
जागा तुमच्या नावावर आहे का?
हो, सगळ्यांची जागा त्यांच्या नावावरच आहे, 7/12 आहे, सगळं काही आहे त्यांचा फेरफार सगळं काय आहे आमच्याजवळ, तरी पण कारवाई केली त्यांनी. आता PCMCमध्ये एकच जागा आहे काही जे इलिगल आहे, असा काढायला गेलं तर पूर्ण PCMCमध्ये किती निघणार? हा, किती किती जागा आहे जे इलिगल आहे, सगळ्यांवर कारवाई करायचं कसं बसणार? PCMC बसणार का? का एकच जागा टार्गेट केलं आहे का? chikhali kudalwadi Moshi.
मला हे सांगा जरा, इकडे पण महिला पण आहेत जरा. हे तुमचं कुठलं हे का ताई? तुमचं कुठलं? तुमचं तिकडे वरती शेतात काय तुमचं काय झालं?
शेतात खोल्या आहे आणि थोडं शेड होतं, पोरं त्याच्यावर पोट भरणार होती, आम्हाला काय दुसरा आद्या नाही. आणि आता पूर्ण बरबाद करून टाकले आम्ही 4 दिवसापूर्वी की थोडं थांबन म्हणून शनी एका स्थानिक माणसाच्या घरी गेलो आम्ही, तिथं बसलो. म्हणलं काय करायचं आम्ही, कसं काय करायचं, आमची मुलं बाळं शाळा शिकायची, पोरी आल्या लग्नाला आमच्या, काय करायचं? तर त्यांच्याच एका माणसाने सांगितलं, म्हणजे 20 प्या आणि मरा इथून जा पहिल्या तुम्ही, 20 प्या आणि जा म्हणले, 20 प्या इथून हाला म्हणले तुम्ही.
हे कोण म्हटलं? तुम्ही किती वर्ष झाले राहता इथं?
माझ्या लग्नाला 50 वर्ष झाले, 51 वर्ष झाले मी इथं राहते.
स्थानिक आहेत ते, स्थानिक भूमिपुत्र आहे.
मी मनमंगळसूत्र मोडून जागा घेऊन बांधलं तिथं. ते एक इथून तिवरपर्यंत माझी पहिली जागा गेली, 2 गुंठ्या घेतली होती आणि आता एकाच गुंठ्यात बांधले. आम्ही दरवर्षी 85,000 रुपये टॅक्स भरतोय त्याचा. आणि पालिका यायच्या आधी बांधलंय. ज्यावेळेस पालिका यायची ना, आम्हाला नोटीस नव्हतं आलं काय नाही, म्हणजे पालिका आली पालिका आली, ग्रामपंचायतीमध्ये आम्ही घर बांधलंय ते. आणि आता आम्हाला खायची सुद्धा मुश्किल आहे, काही सुद्धा ठेवलं नाही आमचं. पोरी आल्या लग्नाला, पोरं शाळा शिकायची, आम्ही वयस्कर झालो, माझं एवढं पायाचं ऑपरेशन झाले, आम्ही काय करायचं? आम्हाला डायरेक्ट सांगितलं इथून हाला 20 प्या तिकडे जाऊन. आज 4-5 दिवस झालं आम्ही गेलतो 50 मैला.
तुम्ही आता तुम्ही तिथे खोल्या बांधल्यात आणि त्या भाड्याने दिल्यात, त्याच्यावर तुमचा उदरनिर्वाह, त्याच्यावर तुमचा उदरनिर्वाह, त्याचे पैसे निघतात.
हा हा, त्याचेच आम्हाला मिळत होते 4 रुपये. कुठं पोरं धंदा बिंदा काय थोडंफार आपलं काय करत होती, फार सगळं बरबाद करून टाकलं ना. बरं शेती पण नाही आम्हाला होती थोडी, त्याच्यात आम्ही आपलं खायापुरतं केलं होतं, बाकी काय राहिलंच नाही आम्हाला, अध्यास नाही राहिला कशाचा. आमची एवढी एकच मागणी, आमचं होतं तसं पाहिजे आम्हाला करून, आम्हाला माग ते करायला परवानगी पाहिजे आणि हे ह्याला सगळं व्यवस्थित दिलं पाहिजे आमचं करून शनी, नाही तर आम्ही खरोखर 20 प्यायला आम्हाला आता तीच मारा आहे, दुसरं काहीच नाही राहिलं आम्हाला.
एक मिनटं सर, सर एक मिनिट मी बोलू.
तुम्ही कुठल्या?
मी स्थानिक भूमिपुत्र आहे सर, स्थानिक भूमिपुत्र आहे आम्ही इथले.
हां बोला, काय आहात तुम्ही स्थानिक?
हो, आमच्या वाडवडिलांची जमीन होती. आमच्या पूर्वी जमीन आमच्या ह्या कुदळवाडी भागाने त्याग दिलेला आहे. आमच्या जमिनी प्राधिकरणात गेला, प्राधिकरणाला 72ला आमचं ॲक्विजिशन झालं. त्याच्यानंतर आमच्या
आता मला आता फक्त हे सांगा, आता तुम्ही ह्यामध्ये नक्की काय अफेक्ट झालाय, की तुमचं काही प्रॉपर्टी गेली आहे की काही झालंय का?
हो, काय झालं, पूर्वी प्राधिकरण होतं, टेल्कोत आमच्या जमिनी गेल्या, त्याच्यानंतर ते लोक उद्योग आमच्या पवारवस्ती आले. मी प्रमोद पवार, मग आमच्या पवारवस्ती मध्ये सगळे टेल्कोचे छोटे छोटे सप्लायर आले. आज पण ते होते. जे लोक उद्योजक संघटना भांडतीये ती पवारवस्तीमध्ये आहे. तो भाग शासनाने अजून हा ही समोरची ब्रिजच्या बाजूची तो भाग अजून पण ग्रीन झोन आहे. स्थानिक आमदार 10 वर्षापासून आमदार आहे, त्यांनी तो अजून झोन बदलला नाही. त्या लोकांनी तिथे शेती करायची का? मग आमचं आज सगळं पडलंय, आम्ही शेती करायची का तिथं? तो भाग स्थानिक आमदारांना आतापर्यंत तो झोन बदलता आला नाही.
मी असं बघितलं की ते भाजपवाले वगैरे माणसं म्हटली की काय रोहिंग्या आहेत, बाहेरून लोक आलेत वगैरे, काय काय विषय आलाय?
नाही, आता त्याच्यावर पण मी बोलतो तुम्हाला, मी त्याच्यावर पण बोलतो सर. अधिकृत आम्हाला आजपर्यंत तुम्ही न्यूजवाले आहेत, तुम्ही कुठं दाखवलं का कुदवाडीत रोहिंग्या सापडले? ही अधिकृत बातमी तुम्ही दिली का आजपर्यंत कधी? मग का नाही दिली तुम्ही? आता इथं जर रोहिंग्या, बरं आता तुम्ही एवढे सगळं भंगार काढले, 100% त्यांचं म्हणणं काय आहे, बाहेर आमची बातमी पसरवली जाते की इथं खूप अतिरेकी आहे. आता बाहेरचे लोक आमचे पाहुणे स्टेटस ठेवतात ते सध्या कुदवाडीतल्या लोकांना भंगारांना आम्ही जागा देणार नाही. आमच्या बहीण भावांचे लग्न होतील का? इथं किती अतिरेकी होते, स्थानिक लोकांना किती, हे लोकप्रतिनिधींनी सांगावं येऊन की किती अतिरेकी होते, किती रोहिंगे होते, किती भेटले आतापर्यंत, आमचे होते का, आमचं पुनर्निर्माण होईल का इथून पुढं?
माझं स्वतःचं वर्कशॉप होतं गेले 20, हो, माझ्या याच्यावरती JCB लावून त्या मशीनवरती स्लॅब पाडलेली आहे, 20 वर्षापासून आहे.
तुमचं वर्कशॉप आहे
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे नोटीस 15 दिवसाच्या मुदतीमध्ये तुम्ही 10, 15, 20 टनाच्या मशीन्स आहेत, जवळजवळ 13 मशीन्स माझ्याकडे आहेत. त्या मशीन एका दिवसात हलवण्यासारखी शक्य आहे का? 25,000 वर्कशॉप हलवलेत. जागा इथे आमच्या या मंदिराच्या पेट्रोल पंपाच्या पाठीमागे.
तुमचं इथून कुठे?
आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लांडग्या जे आहेत ते लांडग्यांनी या सामान्य गरीब माणसाचे लचके तोडलेले आहेत, स्थानिकांना बेरोजगार केलेलं आहे, स्थानिक लोकांना, बिल्डर लोकांना त्यांना जागा विकण्यासाठी त्यांनी या देशात इथले राहणाऱ्या स्थानिकांना हकलून लावायचे, या बिल्डरच्या घशात या जागा घालायच्या आहेत, याच्यासाठी हे सर्वात मोठं कारस्थान आहे.
महेश लांडगे.
बरं सर, आम्हाला एक प्रश्न,
आणि दुसरी गोष्ट, या स्थितीत ते म्हणत असतील हिंदू मुस्लिम प्रश्नासाठी इथे सगळे 90% वर्ष हिंदू लोकांचे होते, कामगार बिहारमधनं कामगार बिचारे मुस्लिम कार्यकर्ते कष्ट करत होते, ते काय भिका मागत नाहीत, ते कष्ट करत होते.
आज तेच लोक चौकाला वगैरे करतात ते
हात मुस्लिम लोक सुद्धा काळे हात करत होते. ते बंगाली आले, बिहारी आले, झारखंडमधली लोक आली, त्यांनी इथे घाम गाळला म्हणून या इथे इमारती राहिल्या उभ्या, हे कारखाने उभे राहिलेले आहेत. इथल्या स्थानिकांनी सुद्धा आपल्या जमिनी दिल्या म्हणून इथं जमिनीवरती कारखाने उभे राहिलेत. मदत माझ्यासारखा माणूस ज्यावेळी वर्षापूरला पैसे नव्हते त्यांना मला मालकाने मला मदत केलेली आहे की जो इथे याच ठिकाणी मला भाडे भरायला पैसे नव्हते कोरोनामध्ये, त्यांनी मला सांभाळून घेतलेलं आहे.
कोरोना विषय निघलाय.
आणि यानंतर सर्वात मोठं म्हणजे या विरोधी पक्ष काय मेला का इथं? एक विरोधी पक्षाचा माणूस इथं रस्ता अडवायला आला नाही, मतांची भीक मागायला येतात.
आणि त्यावेळी त्यांना लाजा वाटत नाही.
महाराष्ट्रात विरोधी पक्ष राहिला कुठे साहेब?
नाही नाही, महाराष्ट्रात विरोधी पक्ष विकत घेतला का काय अदानी अडाणींनी? लोक म्हणतात IT park होईल इथं. उद्या जर आमदार खासदारांच्या नातवांच्या जावांच्या बिल्डर लोकांच्या पाट्या लागल्या टावर उभा करण्यासाठी आणि इथल्या स्थानिकांना कोणाला थार दिली जाईल, कोणाला चेन दिली जाईल, कोणाला अंगठी दिली जाईल आणि स्थानिकांच्या जमिनी विकण्यासाठी इथल्या स्थानिकांना विकत घेतलं जाईल. आणि मग मात्र या देशातल्या स्थानिक माणसांना बेरोजगार बेघर करण्याचं काम, जे तिथे स्वाभिमानाने राहतात त्यांना फ्लॅटमध्ये पाठवायचं काम, ते कष्ट करतात त्यांना हाकलायचं काम, जे घाम गाळतात त्याचे हात काळे करतात त्यांना बेरोजगार करायचं काम हे आत्ताचं सरकार BJP सरकार करते. फडणवीसांनी याची जर जाण घेतली इथल्या लोक
तिथे पोलीस आयुक्तालय बनतंय वाटतं ना पलीकडे कुठं?
अहो सर, 300 एकर जमीन खाली करून, 400 एकर जमीन खाली करून या देशातला IT park, जे IT park बंद पडलेली आहेत, आज बालवाडीमध्ये IT park बंद पडलेले, पिंपरी चिंचवडमधलं IT park बंद पडलेले, त्या हिंजवडीतल्या IT पार्कला आज जिथे IT park झाल्या तिथे इथल्या जमिनी या देशातल्या उद्योगपतींनी अत्यंत कमी पैशात स्थानिकांना बेरोजगार करून बेघर करून विकायला भाग पाडून त्या जमिनी ताब्यात घेतलेल्या आहेत.
बरं आलं मला इथे आताच्या ह्याच्यामध्ये तिथले भूमिपुत्र पण मिळाले, बरेच जण इथले कामगार आहेत जे काम करते मिळाले, आणि तुम्ही तुमचं तर वर्कशॉप आहे तुम्ही म्हणाले. मला सांगा किती रुपयांचं नुकसान झालं?
कमीत कमी 8 ते 10 लाख रुपयांचं नुकसान झालेलं आहे. मशीनवरती आजही मशीनवरती स्लॅब पडलेली आहे. ड्रिलिंग मशीन, हा मशीनवरती स्लॅब टाकलेले आहे, तोडून टाकलेली आहे आणि तुम्ही मशीन उचलून फेकून दिलेले आहेत. मलिंग मशीन आहे, ड्रिलिंग मशीन.
कसलं कसलं वर्कशॉप होतं तुमचं?
मी टूल अँड डाय मेकिंग करतो, प्लास्टिक मोल्डिंगच्या डायज बनवतो. त्यामुळे टूल रूमच्या मशीन किती महाग असतात याची लोकांना जाणीव नाही. एक एक मशीन मी 8-8 वर्षापूर्वी 1.75 लाखाला मशीन घेतलेले. माझ्याकडे रेडियल ड्रिलिंग मशीन आहे ना, उचलून तोडून टाकलेले.
तुमचं काय इथे? तुम्ही
या भागामध्ये मराठा महासंघ शहराध्यक्ष आणि ह्या भागाचा जन्मच माझा इथला आहे. पहिलं बाहेरचं कुटुंब पाटील कुटुंब, माझे वडील सर्व्हिसवाले माझे वडील. हा आमचा कुदळवाडी भाग म्हणजे ग्रामस्थांचा, शेतकरी वारकरी संप्रदायाचा हा भाग.
एक मिनिट, तुम्हाला ह्यामध्ये मला हे सांगा, काय तुमचं नुकसान झालं काय?
निश्चित आम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमची समाविष्ट गावं जी आहेत साहेब, 11 सप्टेंबर 97 ज्यावेळी घेतली होती, हा ग्रामपंचायत साखळी रस्ता आणि ह्या रस्त्याचा आराखडा जो बनवला गेला तो आराखडा बनवताना 2च मिनिटं मी साहेब घेईल.
एका मिनिटात पटकन सांगा.
ओके. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 11 सप्टेंबरला जे समाविष्ट गावं घेण्यात आली त्याचा विकास आराखडा सदोष अपूर्ण होता, कारण गावं समाविष्ट केल्यानंतर आम्हाला लोकप्रतिनिधी मिळण्यासाठी 2002ची वाट पाहावी लागली. तत्पूर्वी एकतर्फी आराखडा बनवून राज्य शासनाकडे पाठवला. या संदर्भामध्ये आम्ही आमच्या बागायती जमिनी आणि दाट लोकवस्तीच्या घरांसंदर्भामध्ये आणि आरक्षणांमुळे आम्ही गाव वगळण्याची मागणी केली होती. त्यामध्ये आमचे कराचा प्रश्न मार्गी लागला, पण आरक्षण तर लागला नाही. मागील 10 वर्षे हे आमदार म्हणून भोसरीचे प्रतिनिधी काम करीत आहेत, मात्र त्यांनी या प्रश्नाचा अवाक्षर एक शब्द उच्चारला नाही. मात्र अचानकपणे आगीचं निमित्त करत आणि यामध्ये हिंदू मुस्लिम अशा पद्धतीने धार्मिक तेढ करत प्रत्येकाला वेगळं भासवलं. मूळतः आम्ही वारकरी संप्रदायातला आहोत, जिओ और जिने दो ह्या भावनेने चालतोय आणि हे होत असताना नेतृत्व गुण म्हणून मानवतेला हरताळ फासणारं आज जे कृत्य होत आहे यामध्ये सर्वजण व्यथित आहेत. आम्हाला न्याय देण्यासाठी राज्य मानव अधिकार आयोगाने पुढाकार घेतला पाहिजे आणि सरकारने आम्हाला न्याय दिला पाहिजे.
बघा इथे आता आपण हो बोलू आपण झालंय का आता बघा, मी मगाशी सांगत होतो जसं यांनी पण आकडेवारी सांगितली, आणखी यांनी आता आकडेवारी सांगितली, स्थानिकांचं इथे नुकसान झालं हे सगळं ठीक आहे, पण इथे जी लोकं कामं करतात, मी म्हटलं एक मोठी इकोसिस्टीम इतके दिवस वर्षापासून इथे सगळी सेट झाली आहे, ज्या इकोसिस्टीमची ही सगळी व्यक्ती हे भाग आहे, तिथले मालक असतील किंवा इथले काम करणारे लोकं असतील. आता ज्यावेळी इतक्या मोठ्या प्रमाणात एन्क्रोचमेंटचा सगळा ड्राईव्ह सुरू होतो, ज्याच्या मागे राजकीय वरदहस्त असण्याची जेव्हा शक्यता वर्तवली जाते, ते इतकं सगळं होत असताना मूळ मुद्दा काय आहे सगळ्यातला की स्थानिक आमदार काहीच बोलत नाहीत. भाजपचे इथे महेश लांडगे आहेत किंवा ते पदाधिकारी असतील, त्यांचं म्हणणं आहे मग इथे आगीच्या घटना वारंवार घडत आहेत किंवा आणखी काही गोष्टी घडत आहेत, त्या सगळ्यांचं म्हणणं आहे. पण मूळ मुद्दा काय आहे सगळ्यामध्ये, ज्यावेळी 15 दिवसाच्या नोटिशीमध्ये इतका मोठा एरिया सगळ्याचा अफेक्ट होऊन जातो, त्यावेळी त्याचे काही रिपरकशन्स असतात. आणि आता हे जे आफ्टरमॅथ ज्याला आपण म्हणतो की आता झाल्यानंतर सगळं काय उरलंय, तर उरलंय बघा काय, आता हे सगळे बाहेर आलेल्या सळ्या वायरी तुम्हाला दिसतील, खाली पडलेले वर्कशॉप काही ठिकाणी दिसतील. मी हा पूर्ण एरिया फिरतोय. आपण गुगलवरती सिरिया वगैरे असं काही सर्च मारलं ना की इथे ते बॉम्बस्फोट झाल्यानंतर असे वेगवेगळे आपल्याला असे सगळे अवशेष पडलेले दिसतात. ते जे पडलेले अवशेष आहेत ना ते सगळे असे इथे आता तुम्हाला दिसतील. म्हणजे आपण खरंच पुण्यामधल्या एका अशा भागात उभे आहोत का याबद्दल प्रश्न उपस्थित होतील. पोलिसांच्या गाड्या सतत फिरतायत, आत्ता पण व्हिडिओ चालू तर पोलिसांच्या गाड्या आल्यात, इथं धडक कारवाईची पथकं आली आहेत, दंगल नियंत्रक पथकं आली आहेत, भरपूर छावणीचं सगळं स्वरूप प्राप्त झालंय. असं बऱ्याच एक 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 गोष्टी झाल्यात. पण झालंय काय, राजकारण्यांना हिंदू मुस्लिम दिसतंय, त्याच्या पलीकडे अजून जाणाऱ्या लोकांना त्यामध्ये आणखी काहीतरी धर्मपंथ जाती ते आता दिसत असतीलच, कारण आजकाल आपण सगळे त्याच विजनने सगळ्या गोष्टी बघू लागलोय. पण त्या डंपरला, त्या बुलडोझरला आणि त्या JCBला त्याला हे काहीच दिसत नाही, फक्त हे दिसतंय सगळं. बघा, कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार वाबळे, पुण्यामधून Mumbai तकसाठी.